हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण करणार आहोत उपवासाचे sabudana patties. कारण आपल्याला उपवासाला खिचडी खाऊन खूप कंटाळा येतो, त्यामुळे हा वेगळा पदार्थ तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, 3 बटाटे, दाण्याचा कूट, मीठ, हिरवी मिरची आणि जिरे घेतलेले आहेत. इथे तेल घेतलेलं आहे तळण्यासाठी. आता एका बाउलमध्ये मी साबुदाणा काढून घेणार आहे आणि यामध्ये बटाटे किसून घेणार आहे. या प्रकारे तिन्ही बटाटे मी किसून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे घालणार आहोत आणि 1 चमचा बारीक चिरलेली हिरवी मिरची, चवीनुसार मीठ आणि 2 ते 3 चमचे दाण्याचं कूट घालणार आहोत. हा मी जाडसरच कूट करून घेतलेला आहे आणि व्यवस्थितरित्या हे आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता इथे गोळा बनवून तयार आहे. आता इथे मी ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे, त्यामध्ये 1 चमचा हिरवी मिरची घातलेली आहे बारीक चिरून, ते आपल्याला ते पॅटीसमध्ये भरायचं आहे. आता इथे एक छोटा गोळा घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण आता हे मिश्रण भरणार आहोत आणि अशा प्रकारे पॅटीस तयार करून घेणार आहोत. दुसरा सुद्धा मी तुम्हाला तयार करून दाखवत आहे. या प्रकारे किस आपल्याला मधोमध भरून वरून कव्हर करून घ्यायचा आहे आणि असं दाबून घ्यायचं आहे. या प्रकारे मी सर्व पॅटीस तयार करून घेतलेले आहेत. आता इथे तेलसुद्धा आपलं तापलेलं आहे व्यवस्थितरित्या. यामध्ये आपल्याला हे पॅटीस आता तळून घ्यायचे आहेत. उपवासाला करण्यासाठी खूपच मस्त असा हा पदार्थ आहे. तीच तीच खिचडी, sabudana vada खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो, त्यामुळे या प्रकारचे पॅटीस तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. दह्यासोबत तर हे खूपच छान लागतात किंवा आपण हिरवी चटणीसुद्धा करू शकतो, खोबरं आणि हिरवी मिरचीची, त्यासोबतसुद्धा हे खूप छान लागतात. तुम्हीसुद्धा ट्राय करा, तुम्हाला खूप आवडतील हे. आणि तेल अजिबात राहत नाही या वड्यांमध्ये, खूप टेस्टी आणि क्रिस्पी असे वडे आपले हे तयार होतात. आता मी एक गोल्डन ब्राऊन कलर आला की हे काढून घ्यायचे आहेत. या प्रकारे मी तयार करून घेतलेले आहेत. कलर बघू शकता, खूपच सुंदर आलेला आहे. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.